तर नमस्कार मित्रांनो, तर आजचा आमच्या जत्रेचा दुसरा दिवस. तर काल पालखी होती, तर आज जत्रा आहे. तर आता जातोय थोड्या वेळाने जत्रेत, दाखवतो तुम्हाला जत्रेत काय काय होतंय, काय काय आलंय ते. चला तर आता डायरेक्ट जत्रेत, आधी माझ जत्रेतच भेटू डायरेक्ट. चला तर बाय. बघा जेवायला बसले, अजून इकडे बाबा, अजून पप्पा, अजून तुम्हाला आतमध्ये दाखवतो कोण कोण बसलेत. आतमध्ये पण बसले ते बघा, बुक्कड
तो ब्लॉग बनवतो इथं खपल तर अर्धा जीव झाला.
हे बघा. तर इकडे मस्त बनवलंय, यांनी ताव मारले.
तर आम्हीच खातो.
मामा, दादा, दादा, भाऊजी चौघ जण तुटून पडलेत. ते कायच एका शिकारी व वाघ तुटून पडतन तैसं हे तुटून ना पडलेत गाईज. आता पाच मिनिटानंतर एक सगळं गायब होईल. जाऊ द्या, मी व्हिडिओ बंद करतोय ना, मी पण जातोय, नाहीतर हे सगळं खपवतील. चला तर बाय, नंतरला भेट. बघा फिरतात. तर हा मामाचा पार्टनर आहे. मामा तुझ्या पार्टनरला घे. हे बघा मामाचा पार्टनर मोठा. अजून हे बघा
आम्हाला दाखवा आम्हाला.
मोये मोये आला का? आला हे चिंबू आयला, पत्ते आयला, मारला का? हे लावला पत्त्या कशावर? टाका लावतोय नांगर.
पचास है, गलत पैसा दिया उसको, उसको समझ ही नहीं रहा है.
बोल त्याला काय परत.
ओए ओए आला ना तो ये उधर.
हे नाच नाच नाच. त्याचा गेला पत्त्या गपचूप बसला. पत्त्या गपचूप, पत्त्या चकण्या पण आहे आज. कल्लर वरती बॉल वरती आलाय. बघूया प्रथमेशला येतंय का.
बुल्लू लावलेला बुल्लू
काय लावलंय? ब्लू लावलंय प्रथमेशनी.
लावले ब्लू आहे का काय?
अजून कोण आहे का?
शिकवतो.
हिरवा ग्रीन आला, ग्रीन.
बुल्लू बुल्लू.
नरकंड आहे, दोन डाव घालवलं. आता मिठाई घेतय, बघू मामा कयांशी घेते. मामा बघते कयांशी घ्यायची, पण मामाला दोनच दुकानं दिसतात.
दोन सांगते का चार दिवस.
<laughs> नाही, चष्मा लावल्या चार दिसला तर. बस बाबा बाबा पण आलेत फिरायला,
नवीन पाहिजे मला आता.
बाबा पण आलेत.
हा रोबोट पण घे तू.
तर वाडे पोरींना जत्रा नाहीतर बाजार दिसल्यावर एकच दुकान दिसतंय.
मेकअपचा सामान तिचा काही नाही.
चला आपण आपला फिरू, चला बाबा.
ए यांना यांना
तर मा तर यांचा प्लॅन चाललाय बाबाला फुगा फोडायचा, बाबाला गोळ्या मारायला न्यायचा.
पैसे कोण दे?
<laughs> हे बघा.
भाई पन्नास दे कॅश.
कॅश आहे.
तुला काय वाटला
तर आता बाबा बाबा आता गोळ्या मारतील.
तुझ्यासाठी मी
तर बाबा नाही नाही बोलतात. हे सगळ्यांनी एक एक मारायची, सगळ्यांनी एक एक मारायची. कितना किती गोचा मामाचा निशाणा बघूया, बघूया मामा कोणता फोडतोय.
नाही, दोन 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 दोन
हे एक पण नाही श, काय हो मामा आहे, एक पण नाही फोडला. बघूया आता दुसऱ्या गोलीत कंचा फोडते.
अरे गोलीत नाही बरी ती हो.
अरे स्कोप स्कोप नाही, स्कोप नाही म्हणून मामा चुकतय. हे नाही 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 नाही,
दोन गोल्या आता दुसऱ्या.
एक
चुकला चुकला मामा चुकला. तर बघूया आता लेम.
कंचा फोडू बोल, कंचा फोडू बोल,
नाही फुटणार गोल्या, उलट्या दुसरे का जातात.
अरे मामा
कंचा फोडू बोल.
हे पबजी प्लेअर आण, बघू कैसं उडवतन, बघू तो रेट फोडते का.
यो बाई, यो यो यो.
कापते बघ एवढा.
हे ती गोली बघ ती काय ते लाल वाल्याकड.
साईडला गेला.
थांब बघू. हे अंकल थांब, गोली टाकते का बघू आपण.
त्यालाच फोडीन, त्यालाच फोडीन.
कापते बघ एवढा.
हे घे आता माझा माझा आता मी मारतो माझा लेम बघा.
दोन दोन तयार गेले. बाबा या दोन, आओ या हो.
दोघांना एक फुगा नाही फुटलाय.
नाही पण ते वाटत ते पण तयार तयार. अरे अरे काय काय वाट लावली. भैयाचा पैसा वाचवले उग्यावर.
हे पैसा वसूल करू का?
ए अंकल, बाबा बाबा बाबा
जा तुझा जा जा. बाबा या बाबा, आमच्यासाठी आमच्यासाठी या, आमच्यासाठी. हे जा.
अंकल अजून किती गोळ्या वाचल्या?
चार बाकी आहे, चार.
हा मग याच्या नंतरच्या दोन मी मारतो. बघ हे बघ
सो गाईज एक पण अं, तिघांशी फुगा फुगा फोडले नाही, तर तू तरी फोड.
ए एक पण फुगा फुटलाय नाही.
ए तू साईडला गेली हा, ब्लूच्या साईडला गेली.
लास्ट
ए भया तू म्हणत नाही मारीत कंचा.
ए ते नाही, एक पण फुगा फुटलाय नाही. लास्टच्या गोली बाई ह्याच्या टकल्यावर मारून ना पडलो आम्ही.
थांब ये थांब, एक पण नाही. थांब मामाला मामाला. गाईस नाही सापी जायले आमच्या हो.
ए मामाने फोडला, मामाने फोडला.
फोडला कंचा.
नेम पण डायरेक्ट दे ठोका.
गुड्ड्या गुड्ड्या ए बा, अरे पाडले. हे घेऊन चल, घेऊन चल, हा घेऊन चल.
चला मी पाडला फुगा, तर आता मी चाललो घेऊन.
हा चला गाईस.
फुटला तर नाही पण घेऊन तर चाललो. हे तर फिरतात बाय आहे. हे दीपक दा, यालाच मी पैसे रिटर्न जाऊन ना पे केलतो. विचार
आम्हाला पण.
बघितला नाही तर किती
पब्लिक वाढली.
हे पब्लिक बघा.
किती किती कोण कोण नाही आप करील ना.
हे
पा, पाहुणी तिची पण आण ना. ए पाहुणी तिची पण आण ना.
अरे घाम फुटला, घाम फुटला.
काय र
ए तुम्ही कोण आहात?
हे जत्रा फिरतो पाहुणे आले तर
मामा तुला बघ काय घेतलं होते.
काय
आणि हे बघा मामाची सेवा करायला मामीनी हे घेतलाय डोक्याची मालिश करायला लबडी.
मला फालुदा.
थांब तुला फोन करतो थोडं जाणार.
मामा मला फालुदा.
तुम्ही पण
हा हा
तू कर, मी त्यांचा करतो.
बघूया याचा रिॲक्शन.
मामीला नको लुटू, तू ल- तू खर्च कर.
हा हे बघा, हिच्या भरोशी कोणी येऊ नका गाईच.
I pay कर.
अरे बाबा मालिश करत होते.
बाबा जाम मजा आले. बाबा आहे या.
बाबा काय करणार? फालुदा.
लबडी एक दोन तीन चार लबडी.
चार रबडी दोन या फालुदा.
ओय, ये बघ, पैशांचा
हे सस्ता ना, हे फालुदावाला सस्ता.
पल करतोय.
जत्रा फिरवतोय यांना मी. हे बघा पैसे पण मीच पे करतोय. चला तर आता मी पे केले. आता त्यांनी चिल्लर दिली, ती चिल्लर खिशात ठेवतो. सुट्टे गेले पैसे यांच्यासाठी.
नाही त्या भारी आहे, घेतो मी.
तर आपला चाललाय नैतिक.
ए काय आज
शूटिंग काढ दोघं उभा आला.
ऐ, दंपाक दंपाक.
चढ चढ ओय, जा.
ए चढ लवकर. आता इकडून येईल.
आता याला पाडजल, आता याला पाडून पोराव देतील घोसा बघ.
ए, ए, ए. मला घेल का? उड्या मारायला लागले. ए ए नैतिक, चेंबला चेंबला.
मोटर पहिले मोटर
<laughs> आई जो बघा उतरला आता. किती वाजलं मामा? टाइम बघ ना, किती मिनिटांनी उतरवला बघू आपण.
आता दहा वाजून पंधरा मिनिटं, पंधरा वीस मिनिटं, दहा वाजतील, अकरा वाजतील.
आले म्हणजे पंचेचाळीस. अरे अरे याला पक्का वीस मिनिटात, वीस मिनिटात पक्का उड्या मारला.
म्हणजे हा यो बघा थकलाय फुल.
ए नैतिक.
घाम बघा थकवलाय. आता या तिघींना थकवायचा प्लॅन चाललाय. हे तिघींना आता थकवायचा आहे. हे अंकल जाऊ. आमची गँग गेली.
कोण आमच्या वलकूच पण नाही.
ए तनू ओय, इकडनं या. हे आता डॉरीमन मिक्की माऊस. थांब ताण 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 उड्या मारतात निसत्या. या इकडून या. हे बघ या तिघी बघ केवढा मज्जा करतात ना यो. ए ए मामा मामा एक फोटो काढ. अजून कॅप्शन मध्ये लिही कासारवडवलीच्या आधी माया. तो काढ अजून ते कॅप्शन कासारवडवलीच्या आदिमाया
जा जा.
कासारवडवलीच्या आदिमाया
माझा काढ आता.
आणला उतरवला पण आयल्या उतरून खेळून मिळून आयल्या उतरून आयल्या दमल्या का?
नाही.
ए आणला लगेच उतरवला ना, लगेच उतरवला ना. ए एवढं चिडवतोय. हे बघा बाबा ना मामा अजून मानसिक आयुष्य हवा खायला लागले. अजून हे इकडे बसलेत
मामा फास्ट करतोय.
मामा. ते खूप मामाला जाम गरम झालंय. मामाने खुर्ची मागवली, आता मामा तयाच बसतोय. चला तर मामा आता उठलाय, चला बोलतोय तर चला चाललो आता आम्ही पण. दादाला फुल लुटलाय बाबूनी. हे बघा, हे बघा वहिनीचे पण हातात फुल लुटला लुटलाय. काय हा कडक कडक. तर दोघे आता बसलेत.
क्या नंबर से चालू हुआ?
कितना मिनिट
टिकट जाएगा तो पाँच हजार का धंदा
अंकल, कितना टाइम मिनिट
चलाएगा चलाएगा.
खिलाएगा ना? चला दोनों बेटे. ए चिमू, ए चिमू, हा जा जा. ए थांब, बस लवकर. ए नैतिक एकटाच उड्या मार, उड्या मार. वरड होय, वरड वरड. ए नको बस, तयाच बस. तरी आताच उड्या मारून ना लगेच इथे आले बघा. हे मावरा पकड मावरा. तर ए नैतिकला पण घेऊ दे. नैतिकचा तोंड बघ, नैतिकचा तोंड बघ.
तर गाईज बघा टकलू बसलेला आहे. या ही बघा टकलूची मम्मी, टकलूच्या मावशीचा, टकलूचा मामा.
टकलूची मम्मी.
हे टकलं आयला, टकलं आयला, टकलं आयला, टकलं आयला, टकलू फाटलेले आहे. कधी उतरला कधी पडला. फाटली ना तुझी? गप गप. आपल्याला कल्पेश काय रे तुझा मस्तान.
अरे तो लाईव्ह ब्लॉग बनवते आपल्यासाठी.
अरे
नाव आहे काय कसा फ्रेंड
ए, ए त्याचा नाव महत्वाचं होतं पण सरनेम
त्यांनी इज्जत घालवली यार ब्लॉग बनवून.
नाही, जाऊ दे. अजून ऋतिक राठोड भेटलेला आहे आपल्याना.
त्याला कधी पण दोन डोल्या.
नाही तीन तीन,
अरे सॉरी, तीन डोल्या असतात.
एक बाजूला असतंय पण तो मधी नसतंय ते गोल्यानी.
तो बॅट बॉल खेळताना शॉट मारते राईटला पण जाते लेफ्टला.
ए याची आता फुल इज्जत काढले. वास
किती आहे माहितीये का? बॅटिंग करते राईटला.
प्रथमेश दलवी याच्या भरोशा आम्ही बसले हो. तर हे बघा, तर आता आम्ही आलोय आकाशात उडायला. वरती डायरेक्ट उडतो आम्ही पालन.
पाळणे आहे ना का?
हे बघ आता वरती येऊन ना थांबले बघ, कवडा खाली आहे थांबलो. चला तर आता पालण्यांचा आता भैया जरा आस्ते आस्ते चढवते. तर आता आम्ही चाललोय बसायला. हे बघा हाय गाईज, नुसता हाय गाईज करतोय. तर चला आता आम्ही याच्यात जातो
अंकल लवकर सोड.
चक्री फिरायला. चक्री आम्ही आता सनन फिरी फिरी याच्यात फिरतो. हे अंका आमचं दहा रुपये जास्त घेतलं, जास्त वेळ फिरवायला बोल. हे आमचं दहा रुपये जास्त घेतलं, जास्त वेळ फिरवायला बोल. हा तिकीट उभं मागाय मागाय. तर हे बघा बसलेत सिंगल सिंगल, याची फाटली. या आकाश ओय
तर आम्ही आता सिंगल सिंगल बसलोय. चला. ए ए पत्या पत्या, रेडी आहेत ना सर्वे?
पकड़ के रखना.
या काय या, या, ए, नहीं, इधर ही ठीक है हम लोग को.
तो फिर बोल रहा देखो लॉक नहीं है, पकड़ के रखना तो हरकत कर रहा अपने.
दस रुपये दस रुपए ज्यादा दिया है. कल मैं नब्बे रुपए लेके आके बैठेगा. पहला ही बोलता है ना, जीपे नहीं लिया, जीपे ले. तर हे बघा त्यांची मस्ती. ए, तर यो बघा कैसा बसलाय, कवापासून वाट बघतोय पण चालूच नाही होत. वाटतं अंकलनी लाईट बंद केली. ए चालू कर. अरे काय या? नाही माझ- अरे आई कैसे येऊन ना थांबलेले.
गरमी बघा गाईस.
चला तर आम्ही आता मज्जा केली, आता चाललो आम्ही बाहेर. परत आता डबरा खेळतो, परत पैसे विकतो ना, परत येतो पाळण्यात बसायला. चला तर हे बघा सेल लागले इथं शंभरला तीन. हे दोघे लाखे येतात मागून.
समीर सर.
तो बघा गेला विचारायला, अंकलने दिली दया मानून. गाईज रात्रीचे दोन वाजलेत अजून. हे बघा सर्वजण आम्ही जाग्या आहोत. तर चला ब्लॉगला इथे आता एंड करतोय. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजून कमेंट करा. चला तर बाय, गुड नाईट.